Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
महायुतीमध्ये असून देखील राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे वारंवार भाजपाला आव्हान देताना दिसत आहेत. आता त्यांनी माढ्यातून भाजप विरोधात रासपशी सरळ लढत होणार असल्याचे म्हटले आहे. महादेव जानकरांनी माढा लोकसभा मतदारसंघात आपली लढाई भाजप विरोधात असल्याचे म्हणत दंड थोपाटले आहेत. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान पदाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. राष्ट्रीय समाज पक्षाचा फलटण, जिल्हा सातारा येथे विजयी निर्धार झाला. यावेळी जानकर बोलत होते. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचे पाहायला मिळत आहे. याआधी भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा होत असताना महादेव जानकर यांनी माढा आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून आपले दंड थोपटले आहेत. यावेळी त्यांनी भाजपाला इशारा दिलाय. आम्हाला विचारात घेतलं नाही तर फौजदाराचा पोलीस करण्याची ताकद महादेव जानकरकडे आहे. आम्ही सोबत असू तर तुम्ही सत्तेत बसाल, नाहीतर तुम्हाला बसू देणार नाही. मी माढामधूनच नव्हे तर परभणीमधून देखील लोकसभा निवडणूक लढवणार आणि परभणीमध्ये 2 लाखाच्या फरकाने निवडून येणार आहे. जेव्हा लोकसभा निवडणुकीत मी निवडून येऊन दिल्लीला जाईन त्यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचे 35 आमदार असणार आहेत. मला कधीच मुख्यमंत्री व्हायचं नाही. मी आज शपथ घेतो की मी कधीच मुख्यमंत्री होणार नाही, मात्र तेव्हा आम्हाला विचारल्याशिवाय कोणत्याच पक्षाचा मुख्यमंत्री होणार नाही. संधी मिळालीच तर 5-10 मिनिटांसाठी पंतप्रधान होईन, असे महादेव जानकर म्हणाले. मी रेल्वे देतो, पाणी देतो याची भाषा करणार नाही. सत्ता द्या, महादेव जानकरचे नावच काफी आहे. सत्ता कोणाचीही असो, मी बंदोबस्त करणार आहे. नागरिकांनी विश्वास ठेवा. प्रत्येक समाजाचे नेते झेंडे घेऊन येतील, पण त्यांच्यापासून सावध राहा. प्रत्येक समाजाचं बुजगावणं येईल, तुम्हाला उल्लू बनवतील. मी बुजगावणं म्हणून कधी मत मागायला आलो नाही. सन्मान देण्यासाठी मी येईन. कोणतरी म्हणतंय आम्ही शरद पवारांसोबत आहे, पण लक्षात ठेवा, आम्ही स्वतंत्र लढणार. आमची सध्या तरी काहीची चर्चा झालेली नाही. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप आणि रासपची लढत होणार आणि मी चॅलेंज देऊन सांगतो, दोन्ही मतदारसंघातून मी खासदार होणार आणि दिल्लीला जाणार असल्याचा विश्वास महादेव जानकर यांनी व्यक्त केला.
सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय. पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.